नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? तर चला आज इथे काहीतरी नवीन रेसिपी बनवूया. भाजीची रेसिपी म्हटलं की सगळ्यांना उपयोगाची पडते, त्यासाठी आपण इथे भरलेलं वांगं बनवतोय. चला तर खूप दिवसांनी भरलेलं वांगं खायची इच्छा झाली होती आणि खूप दिवस झाले हे वांगं बनवलंच नव्हतं. एकदा तुम्ही पण नक्की ट्राय करा, दोन ऐवजी चार पोळ्या तर नक्कीच खाल. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी कढई तापत ठेवायची, त्यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे घालायचे. कढई छान गरम झाली की मगच घालायचे, म्हणजे शेंगदाणे पटकन छान भाजले जातात. शेंगदाणे शेंगदाणे छान मीडियम फ्लेमवरती खरपूस भाजून घ्यायचे, याने भाजीला कलर छान येतो आणि शेंगदाण्याचा कच्चा कच्च्या शेंगदाण्याचा वास येत नाही. आता हे शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले. त्यानंतर अशा अशा पद्धतीने थोडंसं खोबरं घ्यायचं, तुम्ही किस करून घेतला खोबऱ्याचा तरी चालेल. नंतर ते शेंगदाणे काढून घेतल्यानंतर त्याच कढईमध्ये खोबरं भाजून घ्यायचं. दोन चमचेभर तीळ घेतले, ते तीळ पण असे छान मंद आचेवरती भाजून घ्यायचे. अजिबात गॅसची फ्लेम वाढवायची नाही आहे, याने तीळ असे उडतील. आणि आता तीळ पण छान भाजून झाले, पाहू शकता तुम्ही. हे पण मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे. यानंतर इथे आपण मसाले पण इथेच घालणार आहोत. आपण भाजीला काय करतो, मसाले तेलामध्ये घालतो, पण आपण इथे पण वापरणार आहोत. तर त्यासाठी इथे अर्धा चमचा जिरे घातले, अर्धा चमचाभर हळद घालायची, चवीनुसार लाल तिखट आणि एक चमचा कांदा लसूण मसाला. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही मसाले यामध्ये घालू शकता, फक्त जास्त मसाले घालू नका. तीन चार प्रकारचे मसाले वापरण्यापेक्षा एक किंवा दोन प्रकारचे मसाले खूप झाले. मी फक्त इथे लाल तिखट आणि कांदा लसूण मसाला वापरला आहे. आणि इथे चवीनुसार भाजीला जितपत मीठ लागणार आहे आपल्याला तेवढं मीठ यामध्ये घालून घ्यायचं. आणि आता याला आपण छान फिरवून घेऊयात. अगदी बारीक भुकटी म्हणून नाही करायची आहे, अगदी काय म्हणता येईल दरदरं पिसायचं आहे, दरदरं बारीक करायचं आहे. अशा पद्धतीने पाहू शकता तुम्ही. हां, अशा पद्धतीने बारीक केलं म्हणजे जास्त जाडही नाही आणि जास्त पिठासारखंही नाही. आता मसाला तर रेडी झालेला आहे, पण मसाला आपल्याला डायरेक्ट घालायचा नाही यामध्ये. हा मसाला आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. त्यासाठी एक चमचाभर कढईत तेल घालायचं आणि चॉप केलेले बारीक बारीक दोन कांदे यामध्ये घालून घेतले. चॉपर नसेल तर तुम्ही चिरून पण घेऊ शकता. कांदा छान लाल झालाय पहा. त्यानंतर तयार केलेला मसाला यामध्ये घालून घ्यायचा आणि छान एकदम कमी मंद आचेवरती हे छान परतून घ्यायचं. आता मला इथे थोडंसं तेल कमी वाटतंय म्हणून मी एक चमचाभर तेल अजून घालते. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार नक्कीच कमी जास्त करू शकता. आता हे छान भाजलं गेलंय, त्यामध्ये दोन चमचेभर पाणी घालायचं, म्हणजे आपला जो मसाला आहे तो छान मिळून येतो, भरायला आपल्याला सोपं पडतं. आणि जो मसाला आहे आपला रेडी झालेला आहे, आपण याला एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करूयात.
आता हा मसाला ट्रान्सफर केला प्लेटमध्ये की आपण लगेच भाजी बनवायला घेऊयात. पाव पाहू शकता किती छान मसाला तयार झाला आहे. आता या अशा पद्धतीने वांगे चिरून घेतलेले आहे मधून, पूर्ण चिरायची नाही, आपल्याला भरलेलं वांगं बनवायचे त्यामुळे. आणि हा मसाला यामध्ये भरायचा. आता सगळ्या वांग्यांमध्ये मसाला भरून झाला की आपण हे वांगे छान असे परतून घेणार आहोत आणि मगच भाजीची पुढची प्रोसेस करणार आहोत. आता इथे मी चार ते पाच माणसांसाठी बनवते, मी फक्त सगळ्यांचं एक एकच वांगं पकडलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार वांगे जास्त कमी घेऊ शकता किंवा माणसांची क्वांटिटी किती आहे यावरती डिपेंड आहे. आता पुन्हा कढई घासायची किंवा दुसरी घ्यायची अजिबात नाही, त्याच कढईमध्ये दोन चमचेभर तेल घालायचं. तेल छान तापलं की इथे जिरे मोहरी घालायची. जिरे मोहरी छान गरम झाली, तडतडली की यामध्ये मस्त असं कढीपत्ता घालायचा. कढीपत्त्याने खूप छान फ्लेवर येतो भाजीला. आणि भरलेले वांगे जे आहेत ते यामध्ये घालून घ्यायचे. आता हे छान एकदम कमी फ्लेमवरतीच, अजिबात गॅसची फ्लेम वाढवायची नाही, हे छान परतून घ्यायचे. थोडीशी हळद घालायची यामध्ये. आणि कमी फ्लेमवरती काय होतं, याचा कलर खूप छान चेंज होतो, पाहू शकता तुम्ही. आणि आता हे छान वांगे भाजलेले आहेत, कलर चेंज झालेला आहे. तयार जो मसाला आहे आपला उरलेला तो यामध्ये घालून घ्यायचा आणि दोन मिनिटभर परतायचं. आणि यामध्ये शक्यतो गरमच पाणी घालायचं. कोणत्याही भाजीमध्ये गरम पाणी घातलं की याची चव छान लागते, तरी मस्त येते भाजीला, चव बिघडत नाही. आता तुम्हाला लागेल इतपत पाणी घालायचं. हे काय होतं, यामध्ये खोबरं तीळ असल्यामुळे हे घट्ट होतं, तर पाणी मेजरमेंटनुसार पाणी घाला. तर अशा पद्धतीने इथे पाणी मी घालून घेतलं आहे. आता यामध्ये थोडंसं मीठ आणखी ॲड करायचं, जर तुम्हाला वाटत असेल तर थोडीशी टेस्ट करून पहा, किंवा जर अंदाज असेल की आपण अगोदर किती घातलं आहे आणि आता घालायची गरज आहे तर अगदी थोडंसं मीठ इथे मी घालून घेतलं आहे. आणि नंतर भाजी झाली की छान अशी कोथिंबीर घालायची यामध्ये. वा, काय छान तरी आली आहे भाजीला, पाहू शकता. मस्त अशी भाजी जी आहे वांग्याची इथे तयार झालेली आहे, भरलेलं वांगं, काय मस्त तरी आली याला. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.